महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थित तथा आंबा सरकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय सरसाहेब यांच्या नेतृत्वात आमच्या गावचे सुनीजवळा गावचे सरपंच गोविंद बापू सरसाने यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटामध्ये निमित्त ही पत्रकार परिषद आहे आमच्या सोबत आले आम्ही विरोधक होता की अडीच वर्षाचा कार्यकाळ झालेला आहे ग्रामपंचायतचा तर गोविंद ससाने यांच्या नेतृत्व तो पण आलेला होता तर विकासासाठी आलेलं ही जे नेतृत्व आहे आमच्या सोबत गोविंद सचाणी सरपंच म्हणून आलेले का त्यांचं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यामध्ये त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे कारण सांगायचं एवढच आहे की त्यांचं पक्षप्रवेशामुळे नमस्कार सर्वांना नमस्कार आची ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे नेमकं काय घडामोड झाली आणि कशासाठी झाली हे थोडक्यात सर्वांना कळणं ही गरजेचं आहे मला सांगायचं एवढंच आहे मला काय ही टीका करायची नाही कारण पक्ष सोडताना कोणावर तरी टीका करायची म्हणून आपण पक्ष सोडतोय असं नाही मला आमचे आदरणीय खासदार बजरंग बाप्पाजी सोनवणे यांना एवढं सांगायचंय की बाप्पा मी तुमच्या नेतृत्वामध्ये ग्रामपंचायत लढवली ग्रामपंचायतला सर्वांनी गावकऱ्यांनी तुम्ही सर्वांनी मदत केली सरपंच पदावर बसवलं त्यानंतर जी काही थोडाफार काळ आहे तो सुरळीत चालला त्याच्यानंतर लोकसभा आली लोकसभेच तुम्हालाही माहिती आहे की मी तिकीट भेटायच्या अगोदरपासून तुमच्या बरोबर पुण्यापर्यंत पूर्ण वेळ तुमच्या बरोबर राहिलो त्याच्यानंतर मला अधूनमधून कुणीतरी एक दोन ही माणसं की थोडं या वेळेला आम्हाला मदत करा परंतु बाप्पा तुमच्यावर माझं प्रेम असल्यामुळं मी कोणाच्याही बोलतपाला बळी पडलेलो नाही आणि नव्हतो आपण ज्यावेळेस बीडला फॉर्म दाखल करायला गेलो त्यावेळेस आपण पूर्ण बरोबर होतो त्याच्यानंतरही बरोबर राहिलो गावामध्ये जेवढे काही माझे ओळखीचे माणसं असतील पाहुणे रावळे असतील तिथं मी प्रयत्न प्रामाणिक केला परंतु मला त्या प्रमाण प्रमाणिक कामाची प्रमाणपत्राची गरज नाही माझा तुमच्यावर भरोसा आहे परंतु तुमचे जे काही बडवे आहेत बरोबरचे या बडव्यांमुळे मी दोन वर्ष वाट पाहिली एकाही कामामध्ये बडवे जे लोक आहेत ते पूर्ण विरोधाच काम करत करत राहिले आता विरोधकांना विरोधकाचं विरो विरो राजकारण करायला पाहिजे पण तो गाव लेवलला विरोध एकदा निवडणूक झाल्याच्या नंतर विरोधच नसायला पाहिजे ह्या मताचा मी आहे मला ज्या लोकांनी पाठीमाग शिव्या देण्याचंही काम केलं त्यांचाही बाप्पा मी कुठलाही लाभ कधी अडवलेला नाही आणि अडवणार नाही मला लोकांसाठी काम करायचं लोकांच्या मध्ये राहत असताना लोकांच्या एवढ्या तक्रारीत एवढ्या समस्या आहेत आता तुम्ही सोनीजवळ्याचं जर उदाहरण बघायचं म्हणलं तर तुम्ही अडीच वर्षामध्ये मी पूर्ण वेळ देऊन कुणाचे बांधावरले भांडणं असतील कुणाचे नवरा बायकोचे भांडणं असतील कुणाचे कोणत्या पद्धतीचे भांडणं असतील ती भांडणं अडीच वर्ष पोलीस स्टेशनला एफ आय आर न होऊ देण्याचं काम मी केलं ते काम करण्याचं जे योग आला ती लोकांनी मला निवडून दिल्यामुळंच आला त्याच्यानंतर गावचं काम करीत असताना बऱ्याच वेळाला निधी हा कम कमी पडत असतो त्या निधीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत काही तुमच्या बरोबर जे अवतीभोवती राहणारे लोक आहेत त्यांनी पोचू न देण्याचं काम केलं त्यामुळं गावात निधी कुठल्याही स्वरूपाचा उपलब्ध होऊ शकला नाही आज ज्या पद्धतीनं आम्ही प्रवेश घेण्याचा विचार केला एक नाराज होऊन तुमच्यावर नाही तुम्ही आदरणीय खासदार आहेत आदरणीयच राहणार आहेत माझ्यासाठी पण तुमच्या अवतीभोवतीचे जे बडवे आहेत त्यांच्यामुळं बाप्पा तुम्हाला एक दिवस तुम्हालाही विचार करायला भाग पाडणार आहेत हे लोक त्याच्यामुळे तुम्ही वेळीच सावध व्हा मी आज गावच्या लोकांच्या हितासाठी गावच्या लोकांच्या प्रश्नासाठी अजितदादा गटामध्ये गेलेलोय आदरणीय आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काल राज्याचे उपमुख्यमंत्री रेस्ट हाऊसला बीडला आले त्या ठिकाणी आम्ही अधिकृतरित्या प्रवेश केलेला आहे त्याबद्दल मी मला त्यांनी गावच्या विकासासाठी विकासाची गंगा आणण्यासाठी सामावून घेतलं त्या त्यामुळं त्यांचंही माझ माझ्याकडून मनापासून आभार व्यक्त करतो राहिला दुसरा मराठा आरक्षण चालू होतं बाप्पा त्यावेळची परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये सर्वांनी पाहिलेली आहे त्यावेळेला मी पावसामध्ये पूर्ण सुनीजवळा गावकऱ्यांना विचारा सरपंचाला घेऊन आंदोलन पावसामध्ये करणारा मी एकमेव हो कार्यकर्ता सुरुवातीला होतो त्याच्यानंतर आपले आमचे मित्र संतोषजी देशमुख यांचा जो काही निर्घन असा खून झाला त्यासाठी आम्ही आझाद मैदानावरती आंदोलनासाठी सरपंच परिषदेमार्फत पर गेलो त्यामुळं मी समाजाच्या प्रत्येक समाजाच्या घटकाबरोबर राहिलेलो राहिलेलोय परंतु तुमच्या बरोबरचे माणसं तुम्हाला तुमच्या कानापर्यंत काय येत असेल मला माहित नाही परंतु यांच प्रत्येक चावडीचावडीवर बसणार कुठं तरी बसणार नुसत्या टवाळ्या ह्या टवाळखोरांना कंटाळून आज मी गावचा विकासासाठी हा निर्णय घेतलेला आहे

मिनाज पठाण हे ग्रामपंचायत सदस्य प्रताप वैरागे हे ग्रामपंचायत सदस्य कल्याण पवार हे ग्रामपंचायत सदस्य सेवा सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन हुसेन पठाण सेवा सहकारी सोसायटीचे सदस्य भागवत कोकाटे सुनील ससाने आणि बाबू गायकवाड विष्णू करपे

मलाही अभिमान आहे की बाप्पा आज देशाच्या सर्वोच्च पदावर गेलेत बीड जिल्ह्याचे खासदार म्हणजे सर्वोच्च पदे माझे मित्रच आहेत परंतु त्यांच्या जवळचे जे बडवे म्हणतोय मी मागास शब्द वापरला की बडवे ह्यांनी बाप्पाच्या कान भरण्याचं जे काम केलं मला एवढंच अपेक्षा होती बाप्पाकडून की बाप्पा न त्या कुठल्या तरी गोष्टीची शहानिशा करून मला एकदा तरी सांगायला पाहिजे होत की आपण एका जागेवर बसू परत आज आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या प पक्षामध्ये मला प्रवेश दिला काम करण्याची संधी दिली आणि या संधीचं सोनं मी करून सेवा राहणार नाही गावकऱ्यांच्या विश्वासाला तडा जाईल असं माझ्याकडून कृत्य होणार नाही तुमची साथ अशीच जर राहिली पाठीमागे तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विकास गावात येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही आणि इथे माझे सर्व पत्रकार बांधव केस तालुक्यातील आले त्यांनी मला माझ्या हकीला ओ दिला त्याबद्दल त्यांचेही मनापासून खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र